वा वा, घ्या ना हातवर. मागचे मंडळी एकटेच आले का तुम्ही? एकटेच आले? जर तुमच्या बायकोला दिसलं जोडीने येऊन सुद्धा हात नाही वर घेतले जाताना तुमचं काही करू. काही लोकांचं असतं म्हणजे तसं काही सांगू वाटत नाही बरं का, पण ऐका, जोडीनं जावं पंढरपूरला, जोडीनं कीर्तनात यावं, कारण जेवढा परमार्थामध्ये वेळ खर्च करताना तेवढा कधीच तो वाया जाणार नाही. म्हणून भगवंताकडे जावं जोडीनं, बाळूमामांकडे जावं जोडीनं, कीर्तनात यावं जोडीनं. पण जोड आपण फोडतो महाराज, आपल्याला नको वाटतं. काही काही लोकांना बायको आणायचीच लाज वाटते महाराज. नको ये बाया, का ती माणसात काहीतरी बोलल्याशिवाय राहणार नाही. एवढा विश्वास आपल्या बायकोवर आपला असतो. खरंय का नाही महिला मंडळ? अय मेडदाच्या बायका, खरंय का नाही? अगं बोल अगं, तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे. नको माराय बसले, त्यांचं काय सांगावं महाराज. हो परमार्थ जोडीनं. मग साधू संतांनी इथे येऊन काय केलं? वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, भगवंताचं नाम वाढवण्याचं काम केलं. अहो महिन्याचे वारकरी होते माझे बाळूमामा, आणि भगवंताचं वारकरी व्हायला काय लागत नाही. गळ्यामध्ये माळ असावी, हातामध्ये त्याच्या नावाचा टाळ असावा आणि मुखामध्ये त्याचं नाम असावं. झाला वारकरी महाराज. आणि वारकऱ्याला, खऱ्या साधकाला कशाची अपेक्षा नसते. पंढरपूरमध्ये उभा राहून ए विठ्ठला बघ तुला भेटायला आलो, काय म्हणतो वारकरी? तुळशीची माळ हातामध्ये टाळ, तुळशीची माळ हातामध्ये टाळ, उभा आहे भीमेच्या काठाला, हो उभा आहे भीमेच्या काठाला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
जय हो.
वारकरी आलाय भेटीला,
हो तुळशीची माळ हातामध्ये टाळ, तुळशीची माळ हातामध्ये टाळ, उभा आहे भीमेच्या काठाला, हो उभा आहे भीमेच्या काठाला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
जय हो. बाळूमामांसारखे साधू संत जर वारकरी होतात, तुम्ही आम्ही का होऊ नये गड्या? बाबा वारकरी त्याच्याकरता काही नाही लागत, फक्त मुखाने हाताने टाळी वाजवावी, मुखाने भजन करावं, त्याचं वारकरी व्हायला काय लागत. म्हणून सर्वांनी गोडाचं भजन करूया. विठोबा रखुमाई,
विठोबा आई.
विठोबा रखुमाई,
अमोल साहेब इकडे, अमोल साहेब.
विठोबा रखुमाई,
हो बारखुमाई,
विठोबा रखुमाई.
हो बारखुमाई.
टाळी टाळी सर्वांनी. हा, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.